bhagvan baba hanumanji को प्रणाम, mahantyagi baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मानव धर्मामध्ये आपण श्राद्ध, पिंडदान तसेच मृत व्यक्तींची पूजा का करीत नाहीत. बघा सेवक बांधवांनो, आपण मार्गात येण्याच्या अगोदर नाना प्रकारच्या निर्जीव वस्तूंना मानून त्यांची पूजा अर्चना करत होतो आणि आपण देवाला मंदिरात, मूर्तीत तसेच दगडात मानत होतो, परंतु देव कोणाला मिळाला नाही. तसेच अनेक रूढी परंपरांना मानत होतो ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तथ्य नव्हता. जुन्या विचारांना मानून अनेक प्रकारे मनातील भाव व्यक्त करत होतो, परंतु जेव्हा आपण आपल्यावरील असलेल्या दुःखातून मुक्ती मिळवण्याकरिता मार्ग स्वीकारला त्यावेळी मात्र आपण निर्जीव वस्तूंची पूजा, जुने विचार आणि सर्व प्रकारची पूजा बंद केली. mahantyagi baba jumdevजींनी वैचारिक क्रांती घडवून एका परमेश्वराची ओळख ही सजीव आत्म्यामध्ये करून दिली आणि आपल्याला जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानण्यास सांगितले. बाबांनी प्राप्त केलेली दैवी शक्ती चोवीस तास जागृत असून प्रत्येक सेवकास त्याचा अनुभव मिळत आहे. अनेकांमध्ये असताना आपण आपल्या कुटुंबातील मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या पिंडदान, श्राद्ध किंवा त्यांच्या फोटोला हार घालून सेवेची प्रचिती देत होतो आणि कावळ्याच्या रूपात आपल्या कुटुंबातील व्यक्तीला बघत होतो आणि त्याच्या आत्मा शांत करण्याकरिता नैवेद्य कावळ्याला देत होतो आणि त्यातून आपण आपल्या आईवडिलांची सेवा केल्याचे समाधान आपल्याला मिळणार अशी चुकीची आणि खोटी आशा आपण बाळगत राहिलो. परंतु आमचे अहोभाग्य की आम्हाला mahantyagi baba jumdevजीसारखे गुरु मिळाले आणि आपण मानत असलेल्या सर्व खोट्या आशांमधून, उदाहरणार्थ मृत पावलेल्या व्यक्तींच्या पिंडदान तसेच त्यांच्या नावाने श्राद्ध किंवा त्यांची पूजा करणे, अशा प्रकारे आपण जो मनाचा समाधान करत होतो अशा संपूर्ण आशांमधून आपल्याला mahantyagi baba jumdevji यांनी मुक्त केलं आणि आपल्या आईवडिलांची सेवा ही जिवंतपणी करण्यास सांगितले. त्यांच्याशी प्रेमळ वागून आणि चांगले व्यवहार करून त्यांची सेवा करण्यातच ईश्वर सेवा आहे असे mahantyagi baba jumdevजींनी आपल्याला सांगितले. आणि याचीच प्रचिती बाबांना कशी व कधी मिळाली ते आपण एका अनुभवातून जाणून घेऊया. तर बघा सेवकांनो, एके दिवशी mahantyagi baba jumdevji नेहमीप्रमाणे काही सेवकांना सोबत घेऊन मानव जागृतीविषयी मार्गदर्शन करण्याकरिता रामटेक तालुक्यातील भंडारबोळी या गावी दौऱ्याला गेले होते.
ते परमात्मा एक सेवक सहकारी दुग्ध उत्पादक संस्था भंडारबोडी येथे निवासाला थांबले होते. ही संस्था बाबांच्याच मार्गदर्शनाखाली स्थापन झालेली आहे. हे दौऱ्याचे दिवस भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचे होते. या कृष्ण पक्षास पितृपक्ष असेही म्हणतात. हिंदू धर्मातील लोक या पितृपक्षामध्ये त्यांच्या कुटुंबात मरण पावलेल्या लोकांचे त्या तिथीला श्राद्ध करतात. त्यामुळे या पक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवत कार्याची चर्चा बैठक आटोपल्यानंतर बाबांनी त्या ठिकाणी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा आंघोळ वगैरे आटोपून त्या संस्थेच्या प्रांगणात एकटेच बसले होते. त्यावेळेस त्यांना एकाएकी आठवण झाली की सध्या श्राद्ध पक्ष सुरू आहे आणि आज त्यांच्या वडिलांचा मुक्ती दिवस आहे. तेव्हा ते स्वतःच मनाशी विचार करू लागले की आजच्या तिथीला त्यांच्या वडिलांना देवाज्ञा होऊन या मृत्यूलोकातून मुक्ती मिळाली होती. ते या पृथ्वीतलाला सोडून गेले होते. ते मनाशीच बोलले, जर मी स्वतःच्या घरी नागपूरला असतो तर वडिलांच्या नावावर दिवसभर उपवास केला असता आणि सायंकाळी भगवान बाबा हनुमानजीला नैवेद्य दाखवून एकदाच जेवण घेतले असते, पण आता तसे करणे शक्य नाही. या विचारातच ते चिंतामग्न झाले आणि या विचारातच देहभान विसरले. ते निराकारात आले. त्यांच्या अंतरात्म्यातून खालील संवाद बाहेर पडलेत, जे त्यांनी त्यांच्याच कर्णाद्वारे ऐकले. त्यांच्या अंतरात्म्यातून आवाज निघाला की, सेवक, तू पागल हो गया, किस बात की तू चिंता कर रहा है? तेव्हा mahantyagi baba jumdevji भगवान बाबा हनुमानजीला म्हणाले, बाबा, आज मेरे पिताजी का मुक्ति दिन है. अगर मैं अपने घर पर होता तो उनकी याद में एक ही समय भोजन करता, लेकिन मैं बाहर गांव में हूँ, मैं कुछ भी नहीं कर सकता. बाबांचे हे शब्द ऐकून भगवान baba hanumanji mahantyagi बाबा जुमदेवजीला म्हणाले, हे सेवक सुन, तेरे पिता का शरीर और मेरा आत्मा एक था. तू एक भगवान को मानता है, इसलिए तेरे पिता मरने के बाद वह आत्मा तेरे पिता का शरीर छोड़कर मुझ में विलीन हो गया और तूने तेरे पिता का शरीर जलाकर राख कर दिया. अब बोल सेवक, तू राख की पूजा करता है या मेरी? भगवंताचे हे शब्द ऐकून mahantyagi baba jumdevji म्हणाले, भगवान, आज से मेरे मन का शुद्धिकरण हुआ. मैं इस तरह के पुराने विचार मेरे दिल में कभी नहीं लाऊंगा और भगवान, मैं तेरी ही पूजा हमेशा करूंगा. असे बाबांनी भगवंताला सत्यवचन दिले. आणि म्हणून अशा प्रकारे बाबा हनुमानजीने mahantyagi बाबा जुमदेवजींना आत्मप्रचिती दिली. तेव्हापासून बाबांनी सेवकांना मृत्यू झालेल्या लोकांची पूजा करणे बंद करायला लावले.
तर आजच्या अनुभवातून आपण बघितलं आहे की मानव धर्मातील सेवक श्राद्ध किंवा मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या फोटोला हार किंवा पिंडदान का करत नाही. तर सेवकांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सेवकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार.